आता काय सांगायचे, आमचा आपला आहे ना तेवढा पळतोय, पडली गाडी की यायचं घेऊन, लागले तर थांबायचं, ह्याच्या पडेल काय. हार सुद्धा सहन करायची तयारी पाहिजे, त्यानेच खेळावं. पैलवानानं सुद्धा पडला तरी दुसऱ्या फडावर परत कसा मी त्याला पाडीन हे बघितलं पाहिजे. आता स्टँडवरनं बायला पैसे जायचं म्हटलं तर मोटरसायकल बघतो.
पायलटसाठी नंदी घेतला.
नंद्या घेतला.
दोन महिने बैल गुलालात नव्हतं तेव्हा कोण नव्हतं. संघर्ष एकटा एकटा बैल करत होता, एकटीच चार पाच जण आम्ही जायचो.
जो म्हणतो ना तुझा बैल पळाला नाही, त्याचाच पळायचा दुसऱ्या अड्ड्यात बंद होतोय बघा आपोआप. आजपर्यंत ह्या वर्षात रेकॉर्ड असेल, सीमेत आम्ही पडायचो तीच गाडी एक नंबर करायची.
हो, तेवढं जे आम्ही ज्या सीमेत मार मार खाऊ तीच गाडी एक नंबर करायची.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwa स्वागत आहे. आज आपण आलेलो बैलगाडी क्षेत्रातील जुने जाणते व्यक्तिमत्व आबा डोंगरे यांच्या घरी आणि यांच्या अ, नंद्यानं अ, परवा दिवशी पळशी पळशी स्टेशन येथे झालेल्या मैदानात चतुर्थ क्रमांकाचा गुलाल अ, घेतलेला आहे. तर अ, या बैलाची आज आपण मुलाखत घेऊयात. आबा नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं काय नियोजन ठरलेलं मैदानाचं त्या दिवशी?
मैदानाचं नियोजन ठरलं की आमच्या बैल काय बैलाला आजपर्यंत लागत नव्हता, घालेल तो बैल कमीच पडत होता. आणि जी चांगली बैल आहेत त्यांना बैल मागायची तर ते टोलवा टोलवी करायची, पुढल्या अड्ड्यात देऊ नंतर देऊ, देणे तर नाहीच पण नुसतं देऊ म्हणायचे. आणि मग त्यांना विचारलं की आता झाले की चार दिवस देताय का, झाले चार आठवडे देताय का, नाही म्हटले अजून दोन पैरे केलेत आम्ही. परत म्हणा विचारलं ना अजून दोन पैरे केले. हे वीस पंचवीस बैलवाले त्यांच्यातले त्यांच्यातच फिरत राहतात, खालच्या लोकांना बैलच देत नाहीत. त्यांनी
अंजीर अ, कसा पडलाय त्या दिवशी नंद्याबरोबर गटाला, काय सांगाल?
बैल कधीच कमी पळाला नाही. आता आजारी वगैरे असला तरी कमी पळेल, तरी त्या दिवशी आदल्या दिवशी एकशे तीन ताप होता बैलाला, तरी बैलानं आजारी असताना बैल पळाला एवढा.
अ, क- नंद्याची जडणघडण तुम्ही बघितली आहे, काय सांगाल, कसं अ, घडवलाय तुम्ही नंद्याला?
नंद्या आमच्या मित्राने दिल्या आम्हाला शिंदच्या बोरपशी शिंद गाव आहे, हा संभा बालेकर पैलवान आहे.
शिनगाव बोरमधनं,
ते म्हणले आबा एवढा बैल नाही तुमचं नाव निघेल. आणि त्याच्या आधी पन्नास वर्ष झाले आमच्याकडे फायनलचीच कायम बैल असायची. पन्नास वर्षापासून आपल्याला ना द्या.
म्हणजे नखऱ्या होता.
नकऱ्या होता, दिन्या होता, पाखऱ्या होता, रांग्या होता, बब्या होता, परत पहिला नांद्या होता.
पहिला नंद्या
पहिल
त्या नंद्याच्या नावावर नाही ह्या नंद्याचं नाव ठेवलंय का?
हो हो हो
म्हणजे त्याच्यासारखाच पळ वगैरे सेम तसंच आहे का?
नाही त्याच्या एवढी गती नाही ह्याला, पण तो कडनं आला की एक नंबर करणार. आजकाल मधनं आल्यावर एक नंबर करतात, कडनं आला की तो गेला चार पाच नंबरला.
हा पण कडनं पळतो.
हा पण कडनं चालतो. आज जवळजवळ तीस पस्तीस अड्ड आम्हाला मध्ये आलंच नाही, त्या दिवशीच मधनं पळालोय, नाही तर कडनच बैल पळतोय कायम.
काय सांगाल अ, कस
पहिला नंद्या दोन्ही खांदी कडनं पळतो.
आणि अं, नंद्याच्या काय काय आठवण आहेत म्हणजे?
आठवणी म्हणजे ते काय कडेला आला की एक नंबर करणारच, मधनं तर करायचाच, पण माणसं आली की कडनं माणसावले पळायचा बैल तो पहिला नांद्या.
आणि त्या नंद्यानंतर अं, त्याचे काय गुण आहेत ह्या नंद्यात?
गती आहे त्याला ते एवढी. गुण काय सारखेच गुण आहे. तो मारत नव्हता, हा बी मारत नाही. आम्ही घरी असलो नसलो तरी बैल हा उपाशी राहणार नाही, कारण मारत नाही ना.
घरातले कोण पण
बायका बायका माणसं पोरं बाळं वैरण घालणार, खुराक देणार, पाणी पाजणार, त्यामुळे उपाशी राहणार नाही. मारका बैल उपाशी राहणार, बैल मालक बाहेर गेला की.
आबा काय सांगाल म्हणजे अं, तुमचं जसं म्हणजे जुन्या काळात शर्यती होत्या आणि आजचा ज्या ज्या काळात अं, शर्यती चालल्यात त्या शर्यतींबद्दल तुम्ही काय सांगाल?
जुन्या काळात काय दोन तीनशे गाडी असायची, लाकडी गाड्या असायच्या जड, आणि त्यावेळी गाववाले गट पाडायचे हातानं.
फरक भरपूर झाला.
गाड्या फायनलच्या गाड्यांची गाठ फायनललाच पाडत होते त्यावेळी, की परत म्हणायचे त्याला गटालाच माझ्याकडे येऊन दे बघतो, असली तरा झाली आजकाल. आणि पूर्वी काय कमी गाड्या असल्यामुळे कायम बैल फायनलला राहायचा दोन चार वर्ष. आता काय हजार गाडीतनं आठ गाड्या निवडायच्या म्हटल्यावर कोण राहतोय आणि कोण नाही. एखादा नवीन कवाच चांगली गाडी मारून मोकळा होतोय.
पायऱ्याला पण काय प्रॉब्लेम नाही च- यायचा नाही म्हणजे तेव्हाच्या काळी
शब्दावर पैरे होत होते. आणि त्यावेळी मोबाईल नव्हता.
वर्षे दोन वर्षे गाडी ती फुटत पण नव्हती.
अड्ड्यात शब्द दिला की पुढल्या अड्ड्याला बैल घेऊन जायचंच, मध्ये आधी भेटणे नाही काय नाही.
वर्ष वर्ष गाडी फुटत नव्हती. एकदा जर गाडी पळाली ना तर वर्ष वर्ष गाडी फुटत नव्हती.
वर्ष वर्ष गाड्या फुटत नव्हत्या, सहा सहा महिने. आता हे सहा पैर सहा अड्डे होत नाहीत.
रोज आज रोज एका बैलाला वेगळा बैल असतो मैदानात.
काय सांगाल म्हणजे क- कसं क- काय केलं पाहिजे नवीन पिढीनं आता म्हणजे जे आहेत त्या आता त्यांना काय सांगाल?
नवीन पिढीने काय ह्या मोठ्या लोकांनी गरिबाला सुद्धा बैल दिले पाहिजेत. आणि महत्त्वाचं काय आहे की आता कोण परमेश्वराला माहिती की कोण इंजेक्शनवर चालतं काय चालतं, पण गव्हर्नमेंटने नियम काढलाय तो चांगला आहे. आता रक्त चेक करणे, हा डोपिंग
आता जे डोपिंग टेस्ट होणार आहे त्याविषयी काय सांगाल?
चांगले चांगला विचार केला.
चांगलं आहे ते, आमच्यासारख्यांना तर चांगलं आहे. काय
आबा तुम्ही एवढे जुने जाणता असून पण तुम्हाला पायऱ्याला अडचणी येत होते, काय सांगाल?
येत होत्या की येत होत्या, आत्ता यायला लागल्या. पैसा दिसायला लागला माणसांना,
पहिले पहिले नाही राहिलं आता पैशाशिवाय चालत नाही.
पैशाशिवाय चालनाच काय आता.
कोणालाही बैल मागितलं की वायदे मागतोय, नाही तर भाडं तरी द्या. आणि दर चार मैदान आम्ही झालेत पैर, दर चार मैदान झालेत पैर.
काय सांगाल म्हणजे अजून काय म्हणजे काय काय प्रॉब्लेम आता अजून येतात आपल्याला?
आता काय प्रॉब्लेम बघायचा, नशिबात काय असेल ते.
फक्त बैलाला बैल पुरला पाहिजे, बैल पळतोय.
बैल आम्हाला द्यावा कोणी बी, आमचा बैल पळतोय बरं का, बैल पळतोय आमचा सुद्धा, कोणी बी बैल आपल्याला द्यावा, पण वायदे न देता द्यावा.
बैलाला बैल पुरला की बैल पुरला की गाडी राहणार तर राहणार.
तर कुठली कुठली मैदानं केलेली आहेत नंद्यानं? नंद्या कोणाबरोबर पळलाय हा?
आता काकड्यांच्या मॅगीवर पळाला आहे, मेडी पाटकळच्या पतंगभर पळाला आहे, सोन्याभर पळाला आहे, सरेगावचा स्वा स्वामीभर पळाला आहे, विजय मेडिकलच्या नांद्याभर पळाला आहे.
पाट पाटकळच्या पतंग बरोबर पळाला, स्वामी बरोबर पळाला.
नंद्या पुसेगावचा.
हो, अहो आता वर्षभर काही कमी पळाला आहे, प्रत्येक अड्ड्यात नवीन बैल.
कुठली गाडी चांगली पळते तुमच्या यानं? ते नंद्यावर कुठला बैल पुरतोय नंद्याला?
आता कालचा बैल चांगला पळतोय, व्याळीचा अंजीर.
अंजीर. काल अं, जे मैदान
पतंग एक चांगला पळायचा,
पतंगभर पण चांगली गाडी पळते.
पतंगभर बी ती तीन चार अड्डे चांगली गाडी पळाली.
काल जे मैदान झालं,
काय सांगणार आहे, त्या ज्याचं नशीब आहे ते लागणारच की, पळणारा बैल दडत नाही कवा, येणारच पुढं.
पिल्या ड्रायव्हर होतं गा- गाडीवर.
नाही, आमची काय झालं माहिती का,
आमच्या गाडीवर पिल्या ड्रायव्हर होता, विश्वासू पोरग पिल्या. धीरज बी असतो कवा गाडीवर बसतो, पिल्या नसला तर. सुट्टी मेकर येतो आता, पण पिल्या नसला तर तो बसतो गाडीवर.
आम्हाला बैल पुरत नसल्यामुळे ज्या सीमेत आम्ही एक मार खाऊ तीच गाडी एक नंबर करायची.
हो, आजपर्यंत ह्या वर्षात रेकॉर्ड असेल.
हो, तेवढे जे आम्ही ज्या सीमेत मार मार खाऊ तीच गाडी एक नंबर करायची.
सीमेत आम्ही पडायचो, तीच गाडी एक नंबर करायची.
आणि हा बैल पुरल्यामुळे आम्ही परत काल सीमे पास केला.
पहिलं कुठलं मैदान होतं नंद्याचं?
पंधरे पंधरे
म- पहिला गुलाल म्हणजे तुम्ही त्या मैदानात नेलं
पंधरे होतो,
घेतल्या घेतल्या पंधरेत राहिला.
नाही, गुलाल झालेला.
पण
पंधऱ्याचं घेतलं. तांदूळवाडीला आमची गाडी टाका ह्याच्यात झाली टाकाटाकीत. तुमच्या कोळ्याला बी तसाच निकाल थांबवला होता, अर्धा तास समान होता, पण आता गाववाल्यांनी त्यांना दिला निकाल, काय करणार आपण. गाडी कुठलीही लागू, बैल पळाल्याशिवाय काय नाही.
नाही, बैल पळाल्याशिवाय काय,
ती बी बैल आपलीच आहेत, आपली बैल त्यांनी समजा बाई आपलीच आहेत असं समजून एकमेकाला पायरा करणं महत्वाचं आहे.
म्हणजे त्यांच्या पण गळ्यात पळायचे आपले आहे, म्हणजे बैल दिला तर पळणार आपण त्या बैलावर.
मा हो,
पळू की त्याला काय.
पळणार पळणार. हे बैल माणसांना माहिती लय जणांना.
काय सांगायला बा नंद्याविषयी? कुठलं म्हणजे मैदान तुमच्या आठवणीतलं आहे नंद्याचं, की बाबा ह्या गा म्हणजे ह्या मैदानात मला वाटलं बी नव्हतं की बाबा गाडी हे होईल, राहील म्हणजे फायनलला?
पळ गेल्या वेळेस पळशीच
मागच्या वेळेचं पैसे.
पळशी त्याच्या गेल्या बारीला पळशीला गाडी राहिली होती,
आम्हाला आशा पण नव्हती गाडी लागेल म्हणून.
त्यावेळी बी शेमीला गाडी लागली होती.
सीमेला
असं म्हणलं तर आपल्या नंद्याला यात्रेची पण मैदान लकी आहेत. काय सांगाल त्याविषयी?
हो, यात्रेची बी लकी.
म्हणजे तुम्ही जुने जाणते असल्यामुळे यात्रेची बऱ्यापैकी अं, माहिती.
अहो पूर्वी यात्रेचीच मैदान व्हायची, त्यामुळं अड्ड्याला किंमत होती.
आणि चार नंबर मध्ये सुद्धा बैल चांगली पळतात. काय
पण त्या बरेचसे बैल आमच्यासारखे दडलेले आहेत भरपूर.
हो,
दडून बैल जे पैसे देऊ शकत नाहीत ना, त्यांची बैल फायनलच्या बैलापेक्षा जास्त पळणारी आहेत, पण ते पैसे देऊ शकत नाहीत म्हणून त्यांचं पैरं होत नाहीत.
जास्त पळणारे, एक नंबर करणाऱ्या गाडीपेक्षा जास्त गाड्या पळतात. हो,
असे काही गरीब शेतकरी भरपूर अडकलेले आहेत.
तर बैल बघून पैरे करावेत आणि चांगली गाडी पळेल एवढंच विषय.
आणि जे आता नवीन नवीन आहेत क्षेत्रात या त्यांना काय सजेशन देताल तुम्ही आबा?
नाही, एकदा निकाल पंचांनी दिला की तक्रारी न करणं योग्य आहे. पुढल्या अड्ड्यावर बघता येईल, काही एकच अड्डा नसतो. काही नवीन पिढी आता तक्रारी करतात, आमचीच लागली आमचीच लागली, तिथं तास दीड तास घालवतात. आत स्वयं पाहिजे.
संयम पाहिजे.
आणि हार आणि जीत, हार सुद्धा सहन करायची तयारी पाहिजे, त्यानेच खेळावं. पैलवानानं सुद्धा पडला तरी दुसऱ्या फडावर परत कसा मी त्याला पाडीन हे बघितलं पाहिजे.
सांगाल हे मातीतल्या खेळात अं, तुम्ही म्हणजे वस्तादच आहे, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे तुम्ही कुस्ती क्षेत्र बघून पण हा नाद जोपासलाय
हो, तालीम आहे आपली, चाळीस एक मुले आहेत तालमीत आता, कोच आहे तालमीत.
आणि आणि तो नाद जोपासून आपण हा बैलगाडी क्षेत्राचा नाद जोपासताय.
हो हो
त्यांच्या वयाचं आता कोण मैदानात नाही एवढे.
हो, आमच्या वयाचे तुम्हाला सांगतो नावं आता बरं का,
पंच्याहत्तर वय आता त्यांचं. त्यांच्या वयाचं आता कोण मैदानात आहे मला सांगा बरं, तरी एवढा नाद करतात.
काय सांगाल आबा?
आमच्या वयाचं म्हणलं ना तर शेरकर, दामू शेरकर, किल्ले मच्छिंद्रगडचा माऊल्या, ते आमचे मामा सुतार मामा होते, आनंदा सुतार, परत अधिकराप्पा कालेचे, रसवंतीवाला होते, परत येळगावकर अली शेठ हे होते, जी पी भाऊ होते, G P R P P P तिघजण भाऊ भाऊ होते.
सुरेश पैलवान.
भाऊंला लय नात. क परत तुमचे वसंतदादा डुबल होते, बापू डुबल ड्रायव्हर एक नंबरचा होता. परत तुमचे वाघेरीचे चेंडे खान, गुलाबबाई, कोंडीबा पटेल, मामा ड्रायव्हर आमच्या गाडीवर लय दिवस बसला, मोहम्मद ड्रायव्हर रमजू बसला बरेच दिवस. इकडं भगवान दादा होते बरेच दिवस, काकडे लिंबू.
हो, पण आता त्यांच्या आता ह्या वयाचं त्यांच्या वय एक एकटेच राहिले.
कोणी राहिलं नाही. भाऊ तावरे होते रायगावचा, प्रताप.
माग बाबा पडवळांची मुलाखत घेतलेली, त्यांनी पण तुमचं नाव घेतलेलं, बाबासाहेब प- पडवळ त्यांनी पण तुमचं नाव घेतलेलं ते ड्रायव्हरांनी.
हा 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 हो हो, ते बी हो, ते होते की त्यावेळेला काळात. आमच्या पन्नास वर्षात हजार एक फायनली झाले असतील. पन्नास वर्षे आता आम्ही चालत जायचो इथनं, आता कोण टिकू शकणार नाही. आता स्टँडवरनं बायला पैसे जायचं म्हटलं तर मोटरसायकल बघतोय. त्या काळात आम्ही इथून लिंबूत, कोरेगाव, पुसेगाव चालत जायचो जड गाड्या घेऊन.
म्हणजे निंबूतला बैल नाहीचा, येताना नदी लागली तिथंच बैलाला आंघोळ घालायची, आपण बी आंघोळ करायची आणि तिथनं मग डायरेक्ट मग तसं दुसऱ्या अड्ड्याला जायचं.
हो हो. आणि काय असायचं त्यावेळी गावात लोक लय मानायचे. गावात गाडी आली पारापशी की माणसं जमावायची, कुठली गाडी व्हायची, मग बैल इथं सोडा, वैरण एकाला आणायला व्हायचे, खोराक न्यायचे.
म्हणजे तेवढं हे पण होतं, म्हणजे माणुसकी पण होती.
हो, जिव्हाळा जिव्हाळा तेवढा.
माणुसकी होती, सगळ्यांना जेवण करायची माणसं गाववाले. आम्ही लिंबूतला गेलो की लिंबूत, सोमेश्वर, वाणीची वाडी, लोणंद, तडाळ करून पंधरा दिवसानं गाडी घरी यायची. तेव्हा घरी काय झाले कळायचं. फोन नव्हते, काय नव्हते, काय नव्हते तेव्हा.
पंधरा दिवस बा- बाहेरच.
बाहेरच बैल आम्ही.
आणि आत्ताच क्षेत्र
आता चार तासात गाडी घरी, गट पास नाही झाला की भरली की चालला घरी.
जे आत्ता बैलगाडी क्षेत्र आधुनिक होतंय, म्हणजे कॅमेरे वगैरे, तुमच्या वेळी कॅमेरे पण नव्हते, काय नव्हते.
काय नाही काय नाही काय नाही. आता निकाल योग्य चालत्यात, पट्टी असल्यामुळं गाड्या योग्य सुटत्यात.
तर ते झालं. हम्म.
एखादी गाडी पहिली कवा तरी वशिला बी सुटायची.
ह्याच्यात काय झालंय माहिती आहे का बरं का, ह्याच्यात गरिबाचं चांगलं झालंय, कारण चांगले गाडीवाले जेव्हा झेंडा पडायचे आणि तो खालनं एक जर एक दोन टांगे सुटून गेला तर ती परत गाडी गावतच नव्हती. आता सगळे समान सुटते, त्यामुळं चांगल्या गरिबाच्या गाड्या सुद्धा लागायला लागल्या.
शक्यतो सामन्याचा विषय नसायचा, दोनशे दीडशे गाडी असायच्या अड्ड्यावर.
आणि पल्ले पण मोठं असायचं आबा.
हो,
आणि पल्लं जास्त असायचा तर रेवटा असायचा. कडेपूर, कडेगाव, ओगलेवाडी, वाघेरी लय पल्ल्याची रानं, त्यामुळं फरक असायचाच.
आणि बैल पण अशी धिप्पाड वगैरे होती अशी.
आत आता बागायतीमुळे रानं कमी पडली,
पहिली बैल खूप धिप्पाडानं मोठी असायची. आता पहिल्या बैलांकडे
बागायतीमुळे रानं कमी पडली. आता
कसं पाहताय आज अं, हे आता पुढच्या?
काय हा खेळ खेळायचा आहे, मांडायचा नाही. जरा बैल कमी पडला, आजकाल समोर माणूस एकमेकाला म्हणतोय तुझा दुसऱ्या बारीला कुठे पळायचं नाही, तुझा बैल पळाला नाही, असे म्हणणारे आहेत.
फक्त एवढी इच्छा आहे की
पण ते म्हणणं बी चूक आहे. जो म्हणतो ना तुझा बैल पळाला नाही, त्याचाच पळायचा दुसऱ्या अड्ड्यात बंद होतोय बघा आपोआप. बापूंनीच निर्णय घेतलेला आहे पट्टीचा. म्हणा, प्रताप म्हणा, जगदाळे म्हणा, सुनील मोरे, तळेकर म्हणा, भरपूर असे आहेत.
सुनील मोरे,
आता नावं काय प्रत्येकाची मला माहीत नाही. सोमा आहे, एकवाडीचा झेंडा पंच आहे.
आसिफ मुलानी.
हो,
काका काय सांगाल अजून काय?
आता काय सांगायचे, आमचा आपला आहे ना तेवढा पळतोय. पडली गाडी की यायचं घेऊन, लागली तर थांबायचं, ह्याच्या पडेल काय.
नाही
आणि डबल गाडी बैल पळवत ना, हा एक महत्वाचा प्रश्न निघाला.
नाही तर फायनल नाही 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 तर फायनल झालंच नसतं.
हिथून माग
डबल जर बैल पळावून दिला असता तर फायनल झालंच नसतं.
फायनलच झालं नसतं. हजार गाड्यात सहा आठ नऊ गाड्या काढायच्या. पुसेगावला बाराशे गाडी होती, तिथं नऊ दहा गाड्या काढल्या. कसं फायनल होणार डबल पळा?
माझी काय करून दाखवली.
ज्यांनी वायदी दिली नाही ना, आम्ही वायदी दिली नाही म्हणून मागं राहिलो. अशी भरपूर बैलं दडलेली आहेत बिनवायदीची, जास्त पळणारी.
आज नवीन नवीन पिढीचं काय होतंय माहितीये का, नवीन खोंड घेतला द्या पंचवीस हजार तीस हजार टॉपचा बैल घाला. हे बैलगाडी क्षेत्रात आता आमचं चौऱ्याहत्तर वय आहे. किती चौऱ्याहत्तर?
वाटतंय आबा फार लहानपणापासून या नादात आहे.
हा मग ते हो, मग आता आबाच एवढे म्हणजे एवढे ज्येष्ठ आहे त्याच्यात, तरी पण वायदे मागितली तरी म्हणजे बरोबर आहे का हे मला सांगा बरं आबांना. आता परवा जरी जरी पहिला काय लय मोठा बैल होता का, पण आम्ही हिरून बैल आमच्याच भागातला आहे, आमच्याच जवळचा आहे, पाहुण्यातला आहे, म्हणून आम्ही तो बैल घातला, म्हणून ती गाडी पळाली एवढी.
आबा ज्याचा बैल पळतात त्याला नक्की बैल देतात.
बैलाचा पळ बघून माणसानं बैल द्यावा.
आता एवढी मोठी मोठी बैल घातली तरी गाडी लागली नाही, म्हणजे ही गाडी का लागली? म्हणजे आपल्या जवळच आहे बैल हिरूनच बघतात ना.
अहो बरेच बैल बरेच जणांना.
म्हणजे दोन्ही मालकाची मनं पण जुळली पाहिजेत.
मन पण जुळले पाहिजे हो, आणि दोघांची मन जुळून राहिली पण पाहिजे.
आता ही गाडी कोळ्यात जो बैल घातलेला, कोळ्यात बैल तो तीन नंबरला उतरला होता, तो बैल आबांनी नंद्यावर घालून काल सेमी काढला आणि फायनलला गाडी राहिली.
त्या दिवशी इतका नाचला की फॅन पण लागला असता.
हो, अहो आनंदच एवढा झाला की टॉपची सेमी होती आणि टॉपच्या सेमीत आमच्या बैलानं करून दाखवलं की बाबा आमच्यात बी धमक आहे आणि फायनल रा राहिला त्या दिवशी. सेमी काढली तिथंच आम्हाला समाधान वाटलं. फायनलला गाडी आमची चार नंबरला उतरली. आमचा बैल असा आहे की कमीत कमी दोन ते तीन महिने आम्हाला गुलाल नव्हता. काल परवा गुलाल भेटलाय, त्यातच सुखी आम्ही.
आणि इतकं तुम्ही म्हणजे पेपर असताना घरी न बघून हे असत.
हो, पेपर होता माझा आणि टी व्हीवर बघत बघत म्हणलं आता गाडी लागली. आता वर फॅन बघितला नाही काय नाही, उड्या मारत फॅनला हात लागला. काय आनंदच वेगळा असतो गुलालासाठी. दोन महिने बैल गुलालात नव्हता तेव्हा कोण नव्हतं. संघर्ष एकटा एकटा बैल करत होता, एकटी चार पाच जण आम्ही जायचो इथनं. पण बैलानं त्या दिवशी करून दाखवलं बाबा हाय टॉपची सेमी काढली त्या दिवशी.
नंद्या हा बैल खालून तळापासून सुट्टीला हा बैल एकदम हुशार बैल आहे. बैल एकटा सुट्टी मेकर बैल धरतो, बैलाला काही बैल गडबड करत नाही. खालून बैल सुटला की एकसारखं स्पीड आणि दोनशे फुटात बैलाला जर शिफ्टीला हात लावला तर त्याचा निकालाला कुणी नाद करायचा नाही. निकालाला बैल वाढूनच पळतो. आमची एवढीच इच्छा आहे, बैल पळतोय, चांगल्या बैल मालकांनी आम्हाला बैल द्यावे आणि आमचा बैल तेव्हा उजेडात येईल. बैलानं पैशीच्या मैदानात दाखवलं की निकाल काय असतो ते, आणि बैलानं निकाल तिथं टांगेनं दीड टांगेनं गाडी मारून निकाल घेतला. बैला दमक तेवढी आहे आणि बैल तेवढ्या स्पीडनं पळतोय. आबांचं हे वैशिष्ट्य आहे, आबांचा जुना नाद आहे, पारंपरिक नाद आहे. ज्याचा बैल पळतो त्याला आबा शंभर टक्के बैल देणारच.
गरीबाच्या बैलाला बैल देते पळायला.
आणि कुणाचा गरिबाचा असू द्या कुणाचा असू द्या, बैल पळत असलं तर आबा त्याला बैलाचा पळ बघून बैल शंभर टक्के देतात.
धीरज दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल सुट्टी मेकर म्हणून अं, नांद्याचे?
काय नाही, सुट्टीला बैल एकदम शांत आहे. शेजारच्या बैलांना त्रास दिला तरी तो गप उभा राहतो आणि एका हातात कोणी पण बैल सोडायचा.
आणि त्याची जडणघडण तुम्ही अं, बऱ्यापैकी बघत आलाय, काय सांगाल त्याविषयी?
बैलाचं एक वैशिष्ट्य आहे, खालनं किती बी जर कमी पळाला तरी शेजारी गाडी ती सोडणार नाही. शेजारी गाडी त्याला वरती निकालापर्यंत असली तर स- कोणी म्हणायचं नाही की ह्या बैलाची गाडी पुढे धरू शकत.
नंद्या आमचा लय शांत बैल आहे. त्याला बैल चा- असा सुट्टीला वगैरे एकदम शांत आहे बैल. त्याला बैल चांगला मिळाला ना तर गाडी मैदानात राहणार ही शंभर टक्के.
नंद्याविषयी सांगायचं झालं तर आत्ता आम्ही घेतल्यापासून त्याला जोही बैल घालेल त्या बैलाला हा वाढूनच पोहतोय. आणि पायरा आम्ही एखाद्याला बैल मागितला चांगल्या वरच्या पायऱ्याला तर म्हणतात बाबा आमचे पुढचे दोनचे पै दोन मैदानाचे पैरे झालेत बाबा, आबांच्या जवळची व्यक्ती आणि पुढच्या मैदानात तर ती बैलं दिसतात. आणि बैल मागितला की बाबा एवढे एवढे समोर द्यायला लागतील पैसे, तर त्या वायदीमुळं बैल आपला मागं पडतोय. आणि आबा म्हणतात आपल्याला पैसे घालून काय बैल द्यायचा नाही आपल्याला, आपला बैल पळतोय आपल्याला माहिती, आपण पैसे दुसऱ्याला काय द्यायचे, ही गोष्ट आहे.
आणि आता प- त्या दिवशीच्या मैदानापासून फोन यायला सुरुवात झाली,
हो, फोन भरपूर येतात.
आम्हाला बैल द्या, बैल द्या.
हो, आम्हाला बैल द्या, फोन भरपूर येत असतात. तर काय बैलानं त्या दिवशी करून दाखवलं.
काय सांगा,
बैल एवढा आजारी असून दोन दिवस बैलाला ताप होता, पण बैलानं करून दाखवलं. बैल जिगरीनं पळला. सेमीला चांगल्या टाच गाड्या होत्या, पूर्ण सेमी त्या मैदानातला अख्खा टाच सेमी होता, पण बैलानं करून दाखवलं सेमीला. मग गटापेक्षा बैल सेमीला जास्त पळला.
सगळं सगळं नियोजन नंद्याचं तुमच्याकडे असतं का? कसं काय बैल बघताना बघताय पुढचा, म्हणजे नंद्याच्या गळ्यात पळ दुसरा असं पळताना?
नाही नाही बैल म्हणजे आम्ही कसं नंद्याला पुढं बैल चालणार आम्ही बघतो, कारण नंद्या तोंडाला पळतो का तर निकालाला शंभर एकशे दहा टक्के तो गाडी ओढतो म्हणजे ओढतो. किती पल्ला किती असू दे, पल्ला आठशे फूट असू दे नाही तर बाराशे हजार फूट असू दे, निकालाला बैल प पालतच पडतो, म्हणजे काय विषयच नाही. फक्त शेजारच्याने गाळा देऊन यायचा. आम्ही जेवढी जेवढी टॉपची मैदानं झालीत, सातेवाडी म्हणा, परत आत्ता कोळेचं म्हणा, पेडगावला म्हणा, आम्ही सेमीला ती ह्या तिन्ही चारी मैदानात मोठ्या पूर्ण आम्हाला टाच सेमी होता, पण बैलाला बैल पुरलाच नाही आम्हाला. आणि बैल गाडी कितीनं मार खाल्ली, एक तीन चार तीन चार फुटाने सेमीला मार खाती, निम्म्यापासून बैल पूर्ण ओढतच आणतोय. मग तोच जर बैल चांगला एखादा एक चार पाच नंबराची बैल आपल्या गळ्यात असली तर तो बैल आपला राहणारच ना फायनलला. आणि हे मोठ्यांनी पण जरा लक्षात घ्यावं, आबासारख्या व्यक्तींना जर तुम्ही जुने एवढे पन्नास साठ वय वर्षातले नादातले माणूस, तर तुम्ही जर त्यांना पैसे मागत असाल, म्हणजे पैसे म्हणजे चाळीस
जुने जाणते एवढे असून.
पैसे मागायचं ते बी झालं.
हजार द्या, ते काहीतरी हे अस लिमिट असतं पैसे मागण्याला. बाबा बाबा आबा बाबा तुम्ही प्रेमानं बोला, आबा आम्हाला भाडं द्या, पाच हजार द्या, काय असेल ते द्या.
काय काय अशी माणसं आहेत, पैरं करायचं सगळं करायचं आणि दोन दिवस आधी सांगायचं की बैल आंबायला लागलंय, आम्ही येत नाही, तुम्ही पायरा दुसरा करा. आणि आदल्या दिवशी संध्याकाळी सांगायचं किंवा दोन दिवस आधी. आता एक दिवसात काय पायरा मिळत नाही, मग आपण आपला बैल हुडकायला अड्ड्यावर जायचं, आपल्याला कुठला बैल चांगला असेल तो तिथं गेलो तर आपल्याला को जोच माणूस म्हणतो ना माझ्या बैलाला लागले, तो बैल तिथं पळायलाच असतो. तर नावं कशाला घ्या, म्हणजे अशी माणसं वागतात.
आता एक मिनिट,
आणि एवढं असून पण अं, तुम्हाला माणसं फसवतात.
फसवतात.
म्हणजे तुम्ही जर एवढं जुनं जाणताय म्हणजे तुमच्यावर विश्वास ठेवला पाहिजे माणसांनी.
ते अहो आम्ही त्यांच्यावर ठेवतोय पण ते फसवतात आम्हाला.
तो ते पण
शब्दाला जागत नाहीत, म्हणतात आमच्या बैलाला लागले, बैल येणार नाही, आणि बैल तर अड्ड्यात पळवले.
शब्दाला.
हे आमच्या भागातलं जवळचं मैदान होतं, त्यामुळं पैरा एक नंबर केला होता. आणि अचानक दोन दिवस आधी सांगितले की बैला आमच्या घरी लग्न आहे, आम्ही बैल येऊ शकत नाही.
पैसे.
आम्ही आता काय बैलाचं नाव घेत नाही, पण लग्न आहे बाबा, बैल येऊ शकत नाही. मग अचानक दोन दिवसात पैरा झाला आमचा.
असे पाच सहा वेळा झाल्यात आमच्या.
तर पैरा झाला तरी बाबा गॅरंटी नाही की मैदानात येईपर्यंत गाडी पळेल.
बापू नमस्कार.
नमस्कार.
काय तुमचं काळीजनं गुलाल घेतलेला आहे त्या दिवशी?
हो, भारी वाटलं. तीन चार महिने एकदम संघर्षात गेले दिवस. पेडगाव नंतर अक्षरशः बत्तीस मैदान बैल कडन पळा आणि त्यात त्यानं पाच सहा फायनल घेतली कडन. आणि त्या दिवशी पण सीमे एकदम टाच लागला, गट टा- चांगला होता आणि बैल त्याच्या आधी दोन दिवस एकदम आजारी होता.
नद्या कोणासोबत पळण्याची इच्छा आहे तुमची?
इच्छा म्हणजे बैलाला फक्त बैल पुरला पाहिजे. आमची इच्छा म्हणजे बैलाला बैल पुरला पाहिजे आणि गाडी अं, गटून पळायला पाहिजे.
आबा, नंद्या व्यतिरिक्त अजून कुठले कुठले धावणीला बैल आहेत आपले?
पहिले डेके येते बघा पलीकडे बांधलाला, त्याचे बी पाच सहा फायनल झाले.
काय सांगाल पायलट विषयी?
पायलट हा आदतपणापासून स्टॉपमध्ये पळतोय. अक्षरशः तो हजार हजार गाडीत त्यानं तीन तीन चार चार नंबर केलाय.
अं, कुठलं मैदान होतं?
अं, पळशी, परत अं, मोरगाव, पंधारे, केंजळ,
पळशीचं, मोरगाव, परत केंजळ आपल्या बोरचे तिथलं पंधाऱ्याला राहिला.
केंद्र, पंधारे,
आदत दुशापणी तो चांगला पळला ओपनच्या मैदानात.
अंगापूर.
चांगल्या चांगल्या बैलांवर पळाला.
आणि ज्यावेळेस त्यांनी दात त्या त्यावेळेस आदत मैदान जास्त नव्हते. आणि ज्यावेळेस त्यांनी दात दुसरा झाला तिथून जे आदतची मैदानं चालू झाली सलग, हे चार आणि पाच दिवसाला प्रत्येक अं, आदत मैदान पडायला लागलं.
म्हणजे ते एक थोडस बॅड लागेल.
बॅड लकच त्याच्या म्हणायचं
हा,
संघर्षच आमचा.
आदतपणात. मग आदतपणात त्याला उच्चांक किंमत चौदा लाखाला मागितलेला त्या टायमिंगला. ज्यावेळेस मोरगावमध्ये बैल सलग चौथ्या मैदानात राहिला का त्यावेळेस त्याला भोपर्डी, नंतर अं, भोरला राहिला, नंतर अं, आपल्या पळशीला राहिला नऊशे गाडी, त्यानंतर परत मोरगावला राहिला.
पैसे.
तर मोरगावला चौदा लाखाची मागणी, पण आबा म्हणले त्याला त्याला द्यायचं नाही आपल्याला, आपण घरीच त्याला पळवायचं.
गट पळाल्या.
मग त्यानंतर मग आम्ही ह्या नंद्या त्याला जोड लावला, पण अं, काय नशिबानं नंद्या घेतला.
पायलटसाठी नंदे घेतला.
आणि आयुष्यात आबांच्या आयुष्यात त्याने आबांनी पहिल्यांदाच एवढ्या साडे अकरा लाखाची किंमताची मोठी खरेदी केली.
वासरं तयार करायचं.
नाहीतर आबांचं शिकवण म्हणजे आदत चांगल्या प- ह्याच्यात वासरू घ्यायचं, त्याला तयार करायचं आणि मग त्यांना पुढचं भविष्य चांगलं त्या आबांच्याच हातात असते, कसं घडवायचं ते.
छोटे बच्चे घेऊन परत ती तयार करून मग त्यांना शून्यातून.
मग ही वस्तू लागली आपल्याला चांगली.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रुद्र विक्रांत डोंगरे.
रुद्र विक्रांत डोंगरे. हे गोट्यात काय लिहिलंय हे भिंतीवर?
बैल फायनलला राहिलं.
कधी लिहिलेलं आहे? साहेब केसरी मैदानात?
हो.
कुठं मैदान? इथं टी व्ही बघत होता काय लाईव्ह?
हो.
काय आनंद झालेला त्या दिवशी?
झालं.
काय करताय म्हणजे तुम्ही तुम्ही पण कुस्ती खेळता का?
हो.
कुठले कुठले कुस्ती खेळलेत काय?
सगळीकडे खेळ.
आणि कुठं नंबर आलाय कुस्तीत?
विभागाला दोन गुणांना पडलो.
अं, विभागाला?
हां.
अं, ह्या वर्षी?
हो.
अं, कोण होतं कुस्तीला?
सोलापूरचं पोरगं.
सोलापूरचं. आणि नंद्याविषयी काय सांगाल? काय जीव आहे काय नंद्यावर?
हो.
अं, धन्यवाद तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल आणि नंद्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.